चला तर भेट देऊया आशिया खंडातील पहिल्या टँक म्युझियमला. हे रंगाडा संग्रहालय नगर शहरापासून केवळ 2 किलोमीटर अंतरावर सोलापूर हायवेवर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. संपूर्ण क्षेत्र लष्कराच्या नियंत्रणाखाली आहे. टँक म्युझियमच्या जवळच मोफत पार्किंग व्यवस्था उपलब्ध केलेली आहे. पार्किंगपासून म्युझियमकडे काही अंतर पायी जावे लागते. या ठिकाणी 25 व 50 रुपयाची प्रवेश तिकिटे घेऊन म्युझियममध्ये प्रवेश मिळतो. निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या म्युझियममध्ये प्रवेश करताना पक्ष्यांचा सुंदर आवाज कानी पडतो. हे म्युझियम 9 ते 5 या वेळेत सर्वांसाठी खुले आहे. या संग्रहालयाची स्थापना फेब्रुवारी 1994मध्ये आर्म कॉर्प्स सेंटर अँड स्कूलने केलेली आहे. या ठिकाणी असणारी वाहने व रंगाडे प्रामुख्याने पहिले व दुसरे जागतिक महायुद्ध, चीन व पाकिस्तान युद्ध यात वापरलेली आहेत. या रंगाड्यांच्या मदतीने भारतीय सेनेने शत्रू सैन्यावर वर्चस्व निर्माण केलेले आहे. शत्रूच्या मनामध्ये भीती निर्माण केलेली आहे. या संग्रहालयात विजयंता मुख्य युद्ध रंगाडा सर्वांना प्रथम आकर्षित करतो. तसेच या ठिकाणी Silver Ghost Rolls Royce arm car, Valentine infantry tank, Churchill MK tank, cruiser MK I tank, Centurion रंगाडा, Matilda type 95 हा Goliath tank, Sherman crab mine plough tank, Sherman 12 Sexton, M3 Stuart light tank, M22 tank, M24 Chaffee tank, M41 Walker Bulldog tank असे विविध टँक म्हणजेच रणगाडे या ठिकाणी पाहावयास मिळतात. हे रणगाडे पाहत असताना मनामध्ये मोठे कुतूहल निर्माण होते. हे रणगाडे कोणत्या युद्धामध्ये वापरलेले असतील, यामध्ये आपले कोणते सैन्य बसलेले असतील, किती शत्रूंना या रणगाड्यांनी चिरडले असतील, असे अनेक प्रश्न मनामध्ये या ठिकाणी निर्माण होतात. सर्व वयोगटातील व्यक्तींनी या टँक म्युझियमला भेट देणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात देशभक्ती, देशप्रेम, देशासाठीचा त्याग हा निर्माण होईल. त्याचबरोबर सैनिकाबद्दलची आपुलकी, प्रेम, जिव्हाळा हा आपोआप निर्माण होईल. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या गोड मुली आभा, अन्वी व गार्गी यांच्याकडून तिरंगा दिसताच नकळत तिरंग्यास सलामी दिली गेली आहे. हे आहे टँक म्युझियमचे खरे फलित. कॅव्हलरी टँक संग्रहालयाचे अधिकृत उद्घाटन त्यावेळचे लष्कर प्रमुख जनरल BC Joshi साहेब यांनी केलेले आहे. या म्युझियममध्ये जे टँक आहेत ते भारताबरोबर अनेक देशांचे आहेत. त्यामध्ये German, Japan, England, Russia, America, Pakistan या देशांचा उल्लेख करावा लागेल. दुसऱ्या देशांचे टँक हे युद्धात पकडलेले आहेत. या ठिकाणी बराच वेळ या रणगाड्यांचे निरीक्षण करण्यात व त्यांची वैशिष्ट्ये समजून घेण्यात जातो. या रणगाड्यांचा अभ्यास करण्यासाठी 3-4 तास हवेतच. लष्करी सेवेतून निवृत्त झालेले रणगाडेच येथे पाहावयास मिळतात. समोरच सुंदर अशा प्रकारची वृक्षराजी व लॉन पाहावयास मिळते.
भारतीय सेनेच्या पराक्रमाची गौरवशाली गाथा दर्शवणारे मेमोरियल हॉल येथे आपल्याला बघायला मिळतात. इतिहासप्रेमी, लष्करी उत्साही, युद्ध तंत्रज्ञानाच्या उत्क्रांतीबद्दल उत्सुक असलेल्यांसाठी हा एक अनोखा अनुभव आहे. भारत व पाकिस्तान यांच्यात 1965 व 1971मध्ये झालेल्या युद्धाची, वीरपुत्रांची माहिती येथील मेमोरियल हॉलमध्ये उपलब्ध आहे. येथे प्रवेश करताच एक अनोखी शांतता आणि आदरयुक्त भावना दाटून येते. भिंतीवर लिहिलेली शूरवीरांची नावे त्यांच्या असामान्य पराक्रमाची साक्ष देतात. प्रत्येक नाव हे एका अविस्मरणीय कथेचा भाग आहे, ज्यातून त्यांच्या धैर्याची आणि सर्वोच्च त्यागाची कल्पना येते. मेमोरियल हॉलमधील वातावरण स्फूर्तिदायक आहे. येथे प्रदर्शित केलेले शूरवीरांची फोटो, पदके त्यांच्या जीवनातील दुर्मिळ क्षणांची झलक दाखवतात. हे हॉल पुढील पिढ्यांसाठी एक प्रेरणादायी स्रोत आहे. येथे आलेल्या प्रत्येकास आपल्या सैनिकांनी देशासाठी दिलेल्या बलिदानाची जाणीव होते. त्यांच्याबद्दल अभिमान आणि कृतज्ञतेची भावना निर्माण होते. गॅलरीत प्रवेश केल्यानंतर समजते की या ठिकाणी सर्व रेजिमेंटची माहिती उपलब्ध आहे. यातून रेजिमेंटची स्थापना, योगदान काय ते समजते. तसेच युद्धातील घोडदळ, पायदळ, रणगाडा दळ यांचे योगदान माहीत होते. प्रत्येक रेजिमेंटसाठी असलेला फ्लॅग कळतो. विविध रेजिमेंट, त्यांचे कार्य समजते. भारतमातेच्या रक्षणासाठी लढलेल्या वीरपुत्रांची माहिती यातून मिळते. वीरपुत्रांना दिले गेलेले सन्मान सर्वांना पाहावयास मिळतात. या वीरपुत्रांची छायाचित्रे, त्यांचे पराक्रम व कार्य येथे हायलाईट केलेले आहे. सैन्य विभागाची माहिती, युद्ध घोषणा, मानचिन्हे, प्रतीके, ध्वज यांची माहिती इतिहासप्रेमींना या ठिकाणी उपलब्ध होते. हे मेमोरियल हॉल जणू काही भूतकाळातील युद्धाची गाथा सांगणारे मौन साक्षीदार आहेत.
शौर्य आणि स्थैर्याचा संगम येथे आढळतो. या मेमोरियल हॉलमध्ये फिरत असताना असे वाटते की आपण इतिहासाच्या पानामध्ये विहार करत असून शौर्याची गाथा अनुभवत आहोत. रंगगाड्यांचे आकर्षण लहान थोरांना सर्वांनाच असते. एखादा दिवस थोडासा वेळ काढून वाकडी वाट करून नगरच्या रंगाडा म्युझियमला भेट द्यायला काहीच हरकत नाही. हे मेमोरियल हॉल देशभक्तीचे मंदिर असून प्रत्येक शूरवीराच्या आत्म्याला या ठिकाणी नकळत आलेल्या प्रत्येकाकडून वंदन केले जाते. जय हिंद.